सौ प्रिया रुपेश पाटील आपला रुपेश फाउंडेशनच्या संस्थापक आहेत. त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी गरीब आणि होतकरू महिलांना नेहमीच मदत केलेली आहे. आरोग्य सेवा असेल, शिक्षण असेल, धार्मिक कार्य असेल, त्यात त्या नेहमीच लोकांना मदत करत असतात. पोलीस स्टेशन स्तरावर प्रवीण ठाकूर मॅडम चार्टर्ड अकाउंटंट असून त्या ॲपेक्स अमेरिकन कंपनीमध्ये नोकरी करतात आहेत. आर.ए. पोद्दार कॉलेजमधून त्यांनी शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि त्यांचे वडील प्रवीण ठाकूर BPTमधून रिटायर झालेले आहेत आणि त्यांनी आपल्या कन्येवर उत्तम संस्कार केलेले आहेत. त्याचं फलित म्हणून मॅडम या ठिकाणी CA म्हणून आपल्यासमोर हजर आहेत.
डोंगरी पोलीस स्टेशनचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री दत्ता पाटील साहेब, व्यासपीठावर आज आपण ज्यांचा सन्मान केलेला आहे ते सन्मानित आपले सदस्य आणि तेवढेच महत्त्वाचे आमच्यासाठी आणि आमच्यावर सदैव ज्यांचा उपकार आहे असे महिला भगिनी माता, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आज 8 मार्च 2025 महिला जागतिक दिन या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी आलात. आमच्या विनंतीला आपण मान देऊन या ठिकाणी आलात, आपला वेळ दिला आम्हाला आणि आपल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त केले, त्याबद्दल सर्व आपले आभार. कार्यक्रमाचा उद्देश एवढाच होता की आपण चांगलं काम करतोय त्याची एक थाप पाठीवर असावी, एक कुणीतरी आपल्या कामाचं दखल घेतली पाहिजे, त्याचं कौतुक झालं पाहिजे. हाच एक उद्देश आहे की आपण सातत्याने महिला वर्ग जो आहे तो आपल्या कामाच्या ठिकाणी जे नोकरी करत असतात, घरात असतात, घराची जबाबदारीसुद्धा खूप मोठी आहे. आपण ती कमी आकू नाही शकत नाही, कारण ती जेवढी एवढी मोठी जबाबदारी आहे की ते महिलांनाच माहिती आहे की किती मोठी जबाबदारी आहे. सकाळी 5 वाजल्यापासून जर घरचे कोण बाहेर कामाला जात असतील तर त्यांना डबा तयार करून देण्यापासून मुलांचं, तर संध्याकाळी सर्व झोपेपर्यंत कोणाच्या औषधी देणे, घरच्या जे वडीलधारी मंडळी असेल किंवा इतर सदस्य, तर संध्याकाळपर्यंत म्हणजे सर्वात प्रथम लवकर उठणारे आणि सर्वात शेवटी झोपणारी म्हणजे ही घरातली आपली स्त्री आहे. आईच्या स्वरूपात असेल, बहिणीच्या स्वरूपात असेल, पत्नीच्या स्वरूपात असेल, पण त्यांचे अनंत उपकार या पुरुष मंडळीवरती आहेत. आणि देवाने सुद्धा त्यांचं मन आणि त्यांचं जे काय म्हणतो त्यांना खूप उदार मन दिलेलं आहे त्यांना, आणि त्यांचं मन उदार आहे आणि त्यांच्या प्रार्थनेमध्ये पण खूप शक्ती दिलेली आहे. जेव्हा आपण म्हणतो की आई, बहीण, पत्नी प्रार्थना करते तर तिला यश येतं, पुरुषांपेक्षा तिच्या प्रार्थनेला जास्त यश येतं. याचं महत्त्व आपल्या सर्वांना माहिती, आपण प्रत्यक्षात बघितलेलं सुद्धा आहे. तर या कार्यक्रमानिमित्तानं फक्त आपलं सर्वांचं या ठिकाणी कौतुक करायचं होतं. आपण एवढं चांगलं काम करतायत, घरामध्ये काम करतायत, बाहेर समाजामध्ये काम करतायत, त्याचं कौतुक व्हावं, दोन शब्द व्हावे आणि आपल्याकडून दुसऱ्यांना इतरांना सुद्धा प्रेरणा मिळून ते सतत जे कार्य आपण सकारात्मक कार्य सुरू केलेलं ते पुढे जावं, हेच हा कार्यक्रमाचा उद्देश होता. त्याचप्रमाणे आज संधी आलेली आहे म्हणून 2-3 गोष्टी आपल्याला सांगाव्याशा वाटतात. प्रथमतः आपण ज्या ठिकाणी घरात राहतो तर त्या सुरक्षेची जबाबदारी थोडीफार आपलीसुद्धा आहे. आपण बऱ्याच वेळेस जाताना घरात कपाटाला कुलूप लावतो, लावतात की नाही? प्रत्येकाच्या घरामध्ये काहीतरी कुलूप आहे, लॉकर वगैरे आहे, आणि त्याची चावी कुठे ठेवता? त्याच्यावरतीच ठेवतात, बरोबर आहे. मॅक्झिमम लोक कुलूप लावला की चावी वरती ठेवली किंवा त्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवली किंवा अशी ठेवली. तर असं काही करू नका. खात्री करा की लॉक केलं तर त्याची चावी सुरक्षित ठिकाणी कुठे जी असेल, तुम्हालाच माहीत असेल अशा ठिकाणी तुम्ही ती चावी ठेवली पाहिजे. घरात जाताना लॉक व्यवस्थित केलेलं आहे का नाही? बऱ्याचशा वेळेस काय असतं, खाली जाऊनच सामान घेऊन यायचं आहे, दरवाजा उघडा ठेवून जाऊन या, किती वेळ लागतोय, 5 मिनिटात परत येणार आपण. पण चोरांना आणि यांना ही संधी असते, ते 5 मिनिटात आपलं काम करून जातात आणि आपल्या आयुष्याची जी पुंजी असते ती आम्ही गमावून बसतो. तर ही संधी त्यांना देऊ नये, हा प्रसंग आपण टाळू शकतो. फक्त थोडीशी जागरूकता त्या ठिकाणी आवश्यक आहे आपल्याला. तर आपण सर्व ही काळजी जबाबदारी जी आहे ती निश्चितपणे आपण घेतली पाहिजे. काळजी घेतल्यानंतर पुढचा अनर्थ जो आहे तो टळतो. ते ठीक आहे, नंतर घटना घडल्यानंतर मग पोलीस त्याचा तपास करतात, मग बऱ्याचशा वेळेस काही ठिकाणी यश येतं, काही ठिकाणी यश येत नाही. परंतु यश नाही आलं तर आपली कष्टाची जी पुंजी असते ती जाते, आणि केवळ ती कशामुळे जाते कारण आपण थोडंसं जर का दक्ष त्या ठिकाणी राहिलो असतो तर ती आपण ती वाचू शकलो असतो. दुसरं, आता तुम्ही बघितलं असेल की सर्व ठिकाणी सायबर फ्रॉडचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि आपण आता जवळपास सर्वजण जे आहे तर मोबाईलचा वापर करतो. त्याच्यात काही प्रकारे काही लोक बँकिंग व्यवहारसुद्धा करतात आणि काही लोक सोशल मीडिया असेल किंवा इतर काही मनोरंजनाचं असेल त्यासाठी सुद्धा इंटरनेटचं माध्यम करून फोनचा वापर करतो. मग त्यावेळेस अनावश्यक आपल्याला लिंक येतात की हे डाउनलोड करा, ते डाउनलोड करू, आपल्याला माहीत नसतं, आपण ते डाउनलोड करतो आणि त्या मोबाईलमधून आपली जी बँकेची माहिती आहे ती माहिती ते लोक घेतात आणि त्याच्यातनं मग ते बँकचे फ्रॉड किंवा इतर फ्रॉड वगैरे करतात. त्याचप्रमाणे तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणचं आपण एखाद्या दुकानात गेलो, ते सांगतात मोबाईल नंबर सांगा. शॉपिंगला जातात ना सर्व, सर्व आवडीचा विषय महिलांचा म्हणजे शॉपिंगचा असतो, आहे बरोबर आहे. शॉपिंगला गेल्यानंतर किंवा कुठे दुकानात खरेदी करायला गेल्यानंतर ते सांगतात की तुमचं नाव सांगा, नाव नाही असेल तर आता मोबाईल नंबरच मागतात फक्त. मग आपण मोबाईल नंबर आपला त्यांना देतो, आपली काय जी काय चीज वस्तू घ्यायची असेल तर आपण परत येतो. पण त्या दुकानदाराकडे तो साठा होत जातो मोबाईल नंबर जो असेल, मग त्या मोबाईल नंबरचा पुढे काय होतं तर हे जे फ्रॉड करणारे आहेत हे असे नंबर्स विकत घेतात, 1 रुपयाला 4 आण्याला असं प्रत्येक या हिशोबाने ते नंबर विकत घेतात. मग त्यांच्याकडे तो डाटा येतो, म्हणजे 1000, 2000, 5000 मोबाईल फोनचा डाटा येतो. मग ते काहीतरी तुम्हाला सांगणार की आम्ही या बँकेतून लोन बोलतोय, तुम्हाला लोन करून देऊ, तुमचा बँकेतून बोलतोय, तुमचं सिम कार्ड बंद होईल, तुमचं बँक अकाउंट बंद होणार आहे, तुमचं कार्ड बंद होणार आहे वगैरे वगैरे असं बोलतात आणि भूलथाप देऊन न कळत आपल्याकडून सर्व आपली माहिती घेतात आणि आपले कष्टाचे पैसे ते काढून घेतात. तर यासाठी असले कुठलेच जे बँकेचं किंवा काय असेल तर बँक वगैरे असं फोन बिन करत नाही का, शंका वाटली तुम्हाला ताबडतोब बँकेत जा. आणि मला वाटतं सर्वांचे बँक खाते जवळच्या जवळच असतात, जाऊन आपण चौकशी करू शकतात. तर आपण त्या ठिकाणी जाऊन ती चौकशी करावी. अनावश्यक आपला मोबाईल नंबर किंवा आपला OTP हे कोणाला शेअर करू नये. दुसरं, महिलांचं आपण एक बघितलं असेल की आपल्या घरांमध्ये तरुण मुलं असतील, मुली असतील, तर अंमली पदार्थाचा विळाखा खूप वाढत चाललेला आहे. त्याच्यामध्ये पोलिसांतर्फे आणि आपल्या सर्वांतर्फे आपण ते प्रयत्न करतोय, पण पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्याला यश अजून आलेलं नाही आहे. अजून प्रयत्न करण्याची गरज आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठं योगदान आपलं राहणार आहे. जर का आपल्या निदर्शनास कुठे आलं की अंमली पदार्थ कुठे विक्री होत आहेत किंवा कोण सेवन करत आहे किंवा काय असेल तर आपण ताबडतोब 112 नंबर जो आहे त्या नंबरवर फोन करा आणि त्यांना सांगा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुमचं नाव तुम्ही गुपित ठेवू शकता, नाव सांगायची तुम्हाला काही गरज नाही आहे. फक्त तुम्ही एक नागरिक, जागरूक नागरिक म्हणून सुद्धा ती माहिती देऊ शकता. ती माहिती मिळाल्यानंतर ते पोलीस त्यांचं काम करतील. जसं ताईंनी मगाशी सांगितलं की 10 मिनिटात आले आणि त्यांना मदत मिळाली, तसंच अशी काही तक्रार असेल तर त्या ठिकाणी पोलीस येतील आणि काय आक्षेपार्ह असेल ती त्या ठिकाणी सुद्धा.